One, two, three, start.
हम अपनी जान के दुश्मन को अपनी जान देते हैं. हम अपनी जान के दुश्मन को अपनी जान देते हैं. मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं, हिंदुस्तान कहते हैं. ज्यांच्या विचारांनी संपूर्ण महाराष्ट्र घडला असे अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, 32 वर्षाच्या वयामध्ये निधड्या छातीने मृत्यूशी झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराज ज्यांनी शिवरायांना घडवलं, वाढवलं, स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली, ते त्या राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ. ज्यांनी लिहिलेल्या संविधानावर आजही देशाची अर्थव्यवस्था चालवली जाते, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ह्या सर्व महामानवांना मी वेदांती सागर शिंदे अभिवादन करते व येथे उपस्थित सर्व पाहुण्यांच्या तुमच्या टाळ्यांच्या गजरात स्वागत करते. तुमच्या टाळ्यांच्या गजरात स्वागत करते. येथे उपस्थित सर्वांना हा प्रश्न पडलाच असेल की आज ही मुलगी नेमकं काय मार्गदर्शन करणार आहे. तर ऐका, माझ्या चेहऱ्याचा रंग कसा असावा हे माझ्या हातात नव्हतं. माझ्या चेहऱ्याचा रंग कसा असावा हे माझ्या हातात नव्हतं. मी कोणाच्या पोटी जन्म घ्यावा हेही माझ्या हातात नव्हतं. मी कोणाच्या पोटी जन्म घ्यावा हेही माझ्या हातात नव्हतं. असे तुमच्या हातांच्या रेषावर नाही तर तळ हाताच्या मागे असणाऱ्या पिळदार मनगटावर तुमचं भविष्य सामावले आले हेच सांगायला मी येथे आले. राम मंदिर या बावरी का पक्ष नहीं ला रही हूँ मैं. राम मंदिर या बावरी का पक्ष नहीं ला रही हूँ मैं. ला रही हूँ घायल भारत चीख रहा है, चक दिलाने आई हूँ. ला रही हूँ बाहर घायल भारत चीख रहा है, चक दिलाने आई हूँ. आज स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला ब्रिटिश राजवटीतून मुक्तता मिळाली. ब्रिटिश राजवटीतून मुक्तता मिळाली. एक तारासमोर आली पायतळी अंगार, एक तारासमोर आली पायतळी अंगार. गर्जा जय जयकार क्रांतीचा, गर्जा जय जयकार. हे कुसुमाग्रजांचे आव्हान सार्थक होण्यासाठी 15 ऑगस्ट 1947 रोजी हा दिवस उजाडला. पक्षी पिंजऱ्यातून बाहेर पडला आणि असंख्य बलिदानाचं सार्थक झालं. आणि असंख्य बलिदानाचं सार्थक झाले. अरे, भारत म्हणजे काय? भा म्हणजे तेज आणि रथ म्हणजे रममाण झालेला, तेजात रममाण झालेला देश म्हणजेच भारत देश. हम ना एक ऐसे समाज में जीते हैं जहाँ पत्थर की मूरत पे लगते हैं 56 भोग, जहाँ पत्थर की मूरत पे लगते हैं 56 भोग और भूखे नंगे तड़पते सो जाते हैं लोग, सो जाते हैं लोग, हे लोग, हे लोग और भूखे नंगे तड़पते सो जाते हैं लोग, सो जाते हैं लोग. और मजदूर को मजदूर समझे, मजबूर नहीं. गरीब को काम दीजिए, दाम नहीं. और दाम देने के इतने ही चुके जो जीते जी रक्तदान दीजिए और मरने के बाद अंगदान दीजिए और मरते हो क्या जीवदान दीजिए. यही है राष्ट्रप्रेम, यही है राष्ट्रप्रेम. आज आपल्या भारत देशाला सर्व समभाव या नावाने ओळखले जाते.
या नावाने ओळखले जाते. आज आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतोय, कारण तिकडे देशातील जवान तिकडे सीमेवर शत्रूशी आपला जीव धोक्यात घालून सामना करतायत. अब तो हमारा तिरंगा झंडा भी हमें पूछने लगा है, क्या बात है भारत, क्या बात है भारत. आजकल मैं लहराने से ज्यादा कब्र में दफनाने क्या काम आ रहा हूँ. हृदय हृदय तो उसी भी दिल फट गया जब एक बूढ़ी माँ अपने बेटे को चिपटों में देखकर बोली, साहब, आप अपनी वर्दी में एक इंच भी कम नहीं लेते तो मैं आधा शरीर कैसे लूं? इन मानव अधिकारों के कारण नाचनी हंसती और शहीद हुए जवान की आंगन पे तुलसी रोती है और शहीद हुए जवान की विधवा चीख चिकार करती है कि प्यार भी भरपूर किया, कि प्यार भी भरपूर किया, मांग का सिंदूर गया, मांग का सिंदूर गया. अरे, आपके लिए तो एक आदमी मरा है. और साहब, मेरे लिए तो मेरी घर की रोटियां चली गई, मेरे लिए तो मेरी घर की रोटियां चली गई. जाता जाता एवढंच सांगेन की तुमच्या मनगटात ताकद आहे सिंहाला हरवण्याची, तुमच्या मनगटात ताकद आहे सिंहाला हरवण्याची, तुमच्या नजरेत शरब आहे मृत्यूलाही घाबरण्याची, तुमच्या नजरेत शरब आहे मृत्यूलाही घाबरण्याची. अरे, पुन्हा एकदा या आभाळाला वळणाचा आवाज द्या आणि तुमच्या आमच्या सर्वांच्या भारतातून एक सोन्याचा धूर निघू द्या, एक सोन्याचा धूर निघू द्या. धन्यवाद.